नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, आज मी खास आपल्या महिला मंडळासाठी घेऊन आलेली आहे वैष्णवी_कलेक्शन. वैष्णवी_कलेक्शन कुठे आहे तर साई छत्र हॉटेलच्या समोर सुविधा कॉम्प्लेक्स, गाळा नंबर दोन व तीन, प्रवरानगर लोणी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते या ठिकाणी स्पेशल लेडीजसाठी काय काय आहे. वैष्णवी_कलेक्शन हे फक्त आणि फक्त लेडीजसाठी आहे. तर चला महिला मंडळ. तर महिला मंडळ, वैष्णवी_कलेक्शन आपल्यासाठी खास घेऊन आले आहे मान्सून ऑफर. तर मान्सून ऑफर काय आहे तर या ठिकाणी आल्यानंतर कुठलीही साडी खरेदी करा, त्या साडीवरती तुम्हाला मिळणार आहे तीस टक्के डिस्काउंट. कशी आहे ऑफर?
तर
मग वाट कसली बघताय, लवकरात लवकर भेट द्या वैष्णवी_कलेक्शन, सुविधा कॉम्प्लेक्स, साई छत्र हॉटेलच्या गाळा नंबर दोन आणि तीन.
समोर.
साड्यांसोबतच आपल्याला या ठिकाणी टॉपवरती देखील डिस्काउंट भेटणार आहे. तर यापैकी कुठलाही टॉप खरेदी करा, या टॉपवरती आपल्याला वीस टक्के डिस्काउंट भेटत आहे. तर मंडळी, वाट कसली बघताय, लवकरात लवकर व्हिजिट करा. नाव लक्षात आहे ना, वैष्णवी_कलेक्शन. तर मंडळी, वैष्णवी_कलेक्शन मध्ये संपूर्ण लेडीज वेअर अवेलेबल आहे. तर लेडीज वेअर मध्ये आपल्याला या ठिकाणी jeans pant, palazzo pant, leggings pant, त्याचबरोबर रेडीमेड संपूर्ण ड्रेस, टॉप, कुर्ती हे सगळं अवेलेबल आहे. तसंच गारमेंटमध्ये पूर्ण होजेरी मटेरियल या ठिकाणी अवेलेबल आहे. तर नक्की एकदा व्हिजिट करा. तर मंडळी, वैष्णवी_कलेक्शन मध्ये सहा वर्षापासून पुढील वयोगटातील सर्व महिलांचे ड्रेसेस सर्व साईज मध्ये अवेलेबल आहेत. तर महिला मंडळ, वाट कसली बघताय, लवकरात लवकर व्हिजिट करा आणि भेट द्या वैष्णवी_कलेक्शन, सुविधा कॉम्प्लेक्स, गाळा नंबर दोन आणि तीन. महिला मंडळ लक्षात आहे ना कुठे यायचं आहे? वैष्णवी_कलेक्शन कुठे आहे? साई छत्र हॉटेलच्या समोर सुविधा कॉम्प्लेक्स, गाळा नंबर दोन आणि तीन, लोणी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. लवकरात लवकर व्हिजिट करा आणि भेट द्या.